हाय, मी केतकी. बऱ्याच दिवसांनंतर पहिल्यांदा धाडस करून आज व्हिडिओ करते. ॲक्च्युली मला ना खूप जास्त भीती वाटते की माझा व्हिडिओ कोणी बघेल का नाही, असे दहा विचार करून मी आजपर्यंत एकही व्हिडिओ काढलेला नाही आहे आणि हा माझा पहिला व्हिडिओ असणार आहे. तर आज छोटी छोटी कामं वगैरे करणार आहे, तुमच्यासोबत काही काही मला शेअर करायचं ते तुम्हाला सगळं आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तसा किचनवर थोडाफार पसाराच पडलेला आहे का तर आता चालली आहे माझी कोथिंबीरची वडी. संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही इकडे बघू शकता संध्याकाळ झालेली आहे आणि कोथिंबीरची वडी माझी ऑलमोस्ट होत आलेली आहे. आणि मला करायचा आहे गाजरचा हलवा, पण गाजरचा हलवा ठेवल्यानंतर मला काही गॅस मोकळा भेटणार नाही, त्यासाठी मी पहिल्यांदा
इथे चहा होतच होता, त्याबरोबर घरात घरातच म्हणजे किचनवर भरपूर सारा पसारा पडलेला होता, तो म्हणला आधी क्लीन करून घ्यावा. त्यातच आठवलं चहामध्ये आलं टाकलं नाही, मग आलं टाकलं आणि लागले कामाला. हळूहळू एकात दुसरं काम केलं ना वेळही वाचतो आणि कामही पटापट होता. मी नेहमी असेच करते, जेव्हा स्वयंपाक चालू असेल ना तेव्हा स्वयंपाकासोबतचा पसारा लगेचच्या लगेच आवरते, जेणेकरून म्हणजे कुठं मसाल्याचा डबा कुठं मिठाचा डबा अजिबात माझा वरती कधीच राहत नाही. पटापट एकात दुसरं काम मी करूनच घेत असते. आणि इकडं कोथिंबीरची वडी तयारच होत होती.
हे असं वाटतंय, चमचा घालून बघते मध्ये, चमचा तर पूर्ण प्लेन आलेला आहे. Yes, it's done. साईडला काढून ठेवते, नाही तर वाफेने अजून.
इथे चहासुद्धा झाला होता, तोच इकडं चहा पित होते. चार पाच दिवस झाला चहा अजिबात चांगला होत नव्हता, त्या मानाने आजचा चहा खूप छान झाला होता, त्यामुळेच मी एन्जॉय करून चहा पित होते.
हलव्यासाठी कढई ठेवली आहे आणि पहिलं तूप टाकलं नाही, त्यामुळं आता तूप टाकून घेते साईड साईडनी. बाय the way, हे तूप आहे ना गावाकडनं माझ्या सासूबाईंनी पाठवलेलं आहे ओमीसाठी, आणि तेच मी थोडंफार असं काही गोड बनवायचं असलं की यूज करते.
इकडे मी तूप मेल्ट झाल्यानंतर छान आपली गाजर जी आहे ती परतायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यासोबतच त्यांचा कलरसुद्धा आणि सुवाससुद्धा इतका मस्त आलेला होता ना, गाजराचा कलर तर इतका मस्त नारंगी केशरी असा आलता की बघतच राहावंसं वाटत होतं. त्यानंतर त्या ॲड केलं दूध. दूध मी तसं प्रमाणातच ॲड केलेलं आहे, कारण माझ्या मिस्टरांसाठी मी गाजराचा हलवा बनवते, त्यांना तसं गोड आणि दुधाचे पदार्थ आवडत नाहीत, त्यामुळे मी कमीच वापरलेलं आहे. इकडे मी भरपूर असे काजू बदाम घेतलेले आहेत, ते छान मी खलबत्त्यामध्ये घालून छान बारीक करून घेतलेले आहेत, ते सुद्धा त्यात कच्चेच ॲड केले, म्हणजे तळले नाही आहेत मी. इकडं आता बघत आहात एकीकडे छान असं परतून घेतलेलं आहे आणि दुधाने ना थोडासा व्हाईट व्हाईट कलर यायला सुरुवात होती, जेणेकरून शेवट तर छान कलर येतोच, पण आता सुरुवातीला थोडा बदलत जातो. तर इकडं मी पहिले सगळे काजू बदाम टाकून छान मिक्स केलं आणि त्यात ओमी आली होती. हाय कर ओमी का हाय, ही माझी गुडली, मला का बघते ती.
गाजरचा हलवा होतच होता, त्यात मला आठवलं की मी इथं मनुके म्हणजे बेदाणे टाकायचे विसरलेले आहेत. त्याचमुळं मी पहिले मी थोडंसं तूप टाकलं मध्ये आणि त्यानंतर छान बेदाणे मिक्स करून घेतले. आता टाकली सगळ्यात महत्त्वाची असं साखर. एक किलो गाजराचा हलवा बनवायचा होता, त्यासाठी मी एक वाटी साखर टाकलेली असेल फक्त आणि अंदाजानेच टाकलेली आहे साखर, अशी वा मोजूनसुद्धा घेतलेली नाही आहे. मला कमीच गोड हलवा बनवायचा, मी आधीच जसं सांगितलं त्यासाठी मी कमी साखर टाकलेली. आणि इकडं हलवा एक पाच दहा मिनटातच तयार झाला. त्यानंतर मग मी देवाला पण दाखवून घेतला. ऑलरेडी मी दिवाबत्ती करून झाली होती आणि थोड्याच वेळात स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकसुद्धा झाला. आमच्यासाठी बनवलं होतं पालक पनीर, याचसोबत ओमीसाठी सुद्धा पालक पनीर बनवलं होतं. तर तिचं ताट तयार केलं आणि तिला जेवायला वाढलं. ओमिकासाठी केलेल्या पालक पनीरची रेसिपी मिनी व्लॉगमध्ये मी टाकणार आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी मिनी व्लॉगसुद्धा चेक करत जा, जेणेकरून तुम्हाला लहान बाळाचे वेगवेगळ्या रेसिपीज नक्कीच भेटतील. तर अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये आपण नेहमी भेटत राहू. तोपर्यंत बाय.